नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण असा विषय चिंतनासाठी घेतला आहे जो विषय म्हणजे शुभ अशुभ लहरी. प्रत्येक व्यक्ती परत्वे प्रत्येक मनुष्यामध्ये एक लहरी असते. ती लहर परस्पर पूरक असल्यामुळे त्या शुभाशुभ लहरींचा परिणाम आपल्यावर होत असतो किंवा परस्परांवर होत असतो. मग या लहरी जे शुभ असतील तर त्याचा परिणाम परिसरात असलेल्या, त्याच्यासोबत असलेल्या व्यक्तींवर होत असतो. तर शुभाशुभ लहरी वसे अंतरी, लहरींचे प्रमाण निसर्गी. प्रत्येक व्यक्ती सजीव मात्रामध्ये मनुष्यामध्ये त्या लहरींचं प्रमाण हे निसर्गदत्त असतं. मग त्यामध्ये शुभ लहरी अशुभ लहरी कशा? तर आपल्याला अनुभव येत असतो. काही व्यक्तींच्या आपण सान्निध्यात असतो, जेव्हा सोबत असतो तेव्हा आपल्याला आनंद वाटत असतो, उल्हास वाटत असतो, उल्हास वाटत असतो. त्या व्यक्तींविषयी आपली भावना एक स्नेहाची असते. आणि काही व्यक्ती असे असतात की त्यांच्या संपर्कात आल्यानंतर आपला स्वभाव हा गुणदोषाने युक्त होतो. काहींचा स्वभाव उग्र असल्याने त्यांच्यासोबत आल्याने आपलाही स्वभाव उग्र होतो, क्रोधी होतो. थोडक्यात त्या व्यक्तीच्या अशुभ लहरींचा परिणाम आपल्यावर होत असतो. शुभ व्यक्ती लहरी असेल तर त्या शुभ लहरींचा परिणाम आपल्यावर होत असतो. कारण या परस्पर पूरक असल्यामुळे, याची बांधणीच असल्यामुळे संपर्कात जसा व्यक्ती येईल तसा परिणाम आपल्यावर होऊ शकतो, कारण त्या लहरींचा परिणाम आपल्यावर होत असतो. मग यामध्ये जर ती व्यक्ती धर्मकृत्य कुळवंशे पारंपरिक, त्यांच्या कुळवंशा परंपरेनुसार धर्मकृत्य करत असेल, धार्मिक मूळतः स्वभावाची ती व्यक्ती असेल, धर्मगुणांनी युक्त असेल, अशी व्यक्ती सात्विक आणि सम असते. आणि अशा व्यक्तीच्या संपर्कातील आपण असलो तर त्याच्या शुभ लहरींचा परिणाम आपल्यावर होऊन आपल्यामध्ये हे सात्विकता निर्माण होत असते. म्हणजे व्यक्ती व्यक्तींबाबतीत असलेल्या शुभाशुभ लहरीचा परिणाम परस्परांवर होत असतो. त्या लहरीचा परिणाम अशा प्रकारे होत असतो. तर जर व्यक्तीमध्ये निसर्गदत्त लहरी आहे पण त्याचा मूळतः स्वभाव जो कुविचारी, जल्पजी, वितंडी असेल, अविचारांची संगत त्याच्यासोबत असेल, जल्प असेल, प्रत्येकाविषयी राग आणि मदमत्सर त्याच्या अंतरामध्ये असेल आणि विवाद करत असेल, अशा व्यक्तीच्या संपर्कात येणाऱ्या लोकांवर त्याच्या अशुभ लहरींचा परिणाम होतो. अशा व्यक्तीच्या संपर्कात आल्यानंतर आपणही त्याच्यासारखं भांडखोर किंवा क्रोधी, रागीट, संतापी होतो. कारण का होतो? त्या व्यक्तीच्या त्या अशुभ लहरींचा परिणाम आपल्यावर होत असतो.
मनुष्य जर क्रूर असेल, कुमती असेल, कुस्वभावी असेल तर असा व्यक्ती अशुभ लहरी जगात पसरवत असतो. जगात म्हणजे एकूणच त्याच्या संपर्कात जेवढे व्यक्ती असतील ते व्यक्तींचा स्वभावच त्या व्यक्तीसारखाच असतो. म्हणजे आपल्याला अनुभवायला असेल, एखादा भांडखोर व्यक्ती असेल, रागीट क्रोधी असेल, त्याच्या संपर्कात आलेले सगळं जण सगळे त्याच्या सोबतचे जवळचे रागीट असतात, भांडखोर असतात. का असतात? कारण तो जो व्यक्ती आहे त्याच्या लहरींचा परिणाम या सगळ्यांवर होत असतो. म्हणून या शुभाशुभ लहरींचं फार महत्त्व असतं. प्रत्येक मनुष्याच्या अंतरात असतात, पण सात्विकता कशी निर्माण होते? जर धर्मकृत्य धर्माचरणाने युक्त असेल तर सात्विक लहरी, शुभ लहरी तो इतरांना देत असतो. व्यक्ती व्यक्तीच्या संपर्काने व्यक्तीमध्ये गुणदोष येत असतात. म्हणून सुसंगती सदा घडो असं म्हटलेलं आहे. किंवा संगतीचा परिणाम हा शुभ अशुभ लहरींच्या संबंधाने आहे हे लक्षात घ्या. कारण हे सगळं परस्पर पूरक आहे. मनुष्य म्हटल्यावर मनुष्य प्रत्येकाच्या संपर्कात जाणार आणि संपर्कात गेल्यानंतर त्याच्या शुभ अशुभ लहरींचा परिणाम आपल्यावर होणार. मग हा परिणाम टाळायचा असेल तर काय केलं पाहिजे? तर लहरींचे प्रमाण शुभाशुभ वसे. प्रत्येक व्यक्तींच्या लहरी आपल्यावर आदळत असतात, त्यांचा परिणाम आपल्यावर होऊ नये असं वाटत असेल तर सत्कर्म सत्संगा धरून आपण व्यक्तिगत सत्कर्मामध्ये संत साहित्याच्या अभ्यासात किंवा सत्कर्मात रत राहिलं तर आपलं सात्विकतेच्या शुभ लहरी या उच्च प्रतीच्या होऊन समोरच्याचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. आपला प्रभाव आपल्या शुभ लहरींनी त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल होऊ शकतो. कारण या शुभाशुभ लहरी परस्पराने युक्त असल्याने या गोष्टी घडत असतात. म्हणून पूर्वी जाणते लोक म्हणायचे की अशुभ लहरी आहे, शुभ लहरी आहे. जागा परत्वे पण असेल, एखाद्या जागेमध्ये शुभाशुभ लहरी होतात, या ज्ञाती लोकांना कळणार. पण व्यक्ती गुणावागुणाचं वर्णन काय तर शुभाशुभ लहरी याचा परिणाम होतो. आणि होत असताना त्या व्यक्तीच्या संपर्कातला आपला रोजच्या दिवसातला अनुभव असेल, व्यक्ती सात्विक असेल तर त्याच्यासोबत सगळे असणारे सात्विकतेने युक्त असतात. क्रोधी रागीट असेल तर या प्रकारे घडतात. त्यामागे हेच कारण असतं की शुभाशुभ लहरींचा होणारा परिणाम. त्याविषयी आपण चिंतन केलं. हे चिंतन आवडलं असेल तर नक्की प्रतिसाद द्या. धन्यवाद. पुन्हा आपण भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय श्रीराम.